शिवाजी महाराज साहेब आमच्या विजय महाविकास आघाडीचा विजय आघाडीचा विजय काँग्रेसचा विजय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विजय जय जय शिवाजी वचितचा विजय असो काँग्रेसचा विजय असो उद्धव ठाकरेचा विजय असो छेचाळीस जिल्हा परिषदचे उमेदवार वैशाली अशोकराव शिंदे हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत व गाडेगाव गाव घरातील उमेदवार गायाबाई शंकरराव ठोंबरे व घोरडगाव घरातील पंचायत समिती उमेदवार कुंता बनसोडे हा पण उमेदवार आहे असे उमेदवार आमचे महाविकास आघाडी वंचित सर्वांचे उमेदवार आहे व मी गाडेजळगावचा सरपंच असताना पाणी पुरवठ्याची योजना लावखी धरणातून नवीन योजना केलेली आहे व माझ्या पत्नी गायाबाई शंकरराव ठोंबरे सभापती सभापती असताना त्या तालुक्यातील कोणला शेतकऱ्याचे प्रश्न विद्युतपंप असो बखर असो ट्रॅक्टरचे अवजार असो हे आम्ही मोफत द्यायचा पंचायत समितीमार्फत प्रयत्न केलेला आहे या परिसरात माझं गण हे माझे चौथी टर्म आहे विकासाच्या माध्यमावरून पुढचं आमचं व्हिजन जे जनतेला लागतं ते आम्ही उपलब्ध करून आम्ही असं जनतेपर्यंत पोचतो सध्या कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला समोर जाताय आमचे शेतकऱ्याला सध्या ह्या सरकारकडून जे कर्जमाफीचा मुद्दा आहे ह्या सरकारना कर्जमाफीचा मुद्दा घोषणा केली पण अजून शेतकऱ्याच्या पदरात त्यांना एक रुपये वी नाही मिळाला पीक विम्याचा प्रश्न असेल कापसाच्या भावाचा प्रश्न असेल खताचे जे, जे शेतकऱ्याला पाठीमागं महाराष्ट्राचे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात जी कर्जमाफी झाली तिसर शेतकऱ्यांना अंगठा लावला तर उद्धव साहेबाच्या काळात दोन लाख माफी झाली हे असं महाविकास आघाडीच्या सरकारचं काम होतं त्याच्यात संभाजीनगर व जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणकाळे साहेब सर्व विका महाविकास आघाडीचे मंत्री त्यावेळेस त्यांनी खूप शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे तुम्ही काय करणार आता समजा जे मी महाविकास केला तुमचं वेगळं पण कार्य नाही आता पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये एक वेगळं असावं तुम्ही सरपंच असताना कामं केले सभापती असताना कामं केले याच्यासाठी जनतेने जरा कॉल केला आहे की तुम्ही हेल्पलाईन चालू करा हो हेपलाईन जे जिथे हेपलाईन केली तिथं आपण हजार राहणार त्यांचा दुःख सुख असो हे आमच्या परिसरात जनतेलासुद्धा माहीत आहे ह्या मतदारसंघात उमेदवार कोण काम करतं कसं काम करतं हे सगळ्या जनतेला माहीत आहे या पंचायत समिती गणात गुरडगाव गणात आणि तालुक्यातसुद्धा जनशक्तीविरुद्ध हो हो ही गण शक्तीविरुद्ध जनशक्ती आहे हे सर्व जनतेला माहीत आहे जनशक्ती पाठीशी हो जनशक्ती आहे सर्व समाज महाविकास आघाडी केल्यामुळं आणखीन आम्हाला शंभर टक्के पाठिंबा आहे समोरचे जनशक्ती त्यांना कितीही वाटू द्या पण आम्हाला सामान्य जनता शंभर टक्के आमचे तिन्ही उमेदवार गुरडगाव सर्कल हे महाविकास आघाडीला प्रचंड मताने विजयी करते काय आव्हान का सांगतो आव्हान जे विकासाचे मुद्दे आम्ही तिथपर्यंत जयंत जनतेपर्यंत आम्ही करणार आहोत